जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सो मॅडम यांची भेट घेण्यासाठी आलो होतो जिल्हा परिषदच नवीन एक मेनू कार्ड कराड उत्तर बांधकाम विभाग मध्ये एक नवीन मेनू कार्ड छापलेलं आहे ते मेनू कार्ड मी आदरणीय सीओ मॅडमना देण्यासाठी दाखवण्यासाठी आलो होतो की मनमानी कारभार आपल्याकडे असणारी पुढची आणि पदाचा गैरवापर कशा पद्धतीनं अधिकारी करतात आणि त्यातून किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करतात यासाठी मी आज सिओ मॅडमची भेट घेतली त्या मेनू कार्ड हॉटेलच्या मेनू कार्ड सारखंच जिल्हा परिषदेचं मेनू कार्ड उत्तर विभाग जो बांधकाम विभाग आहे ते मोदी साहेब म्हणून आहेत त्यांनी चालवलेलं आहे टेंडर मॅनेज करण्यासाठी एक टक्का वर्क ऑर्डर घेण्यासाठी एक टक्का टेक्निकल सँक्शन घेण्यासाठी एक टक्का बिल काढण्यासाठी दोन टक्के डिपॉझिटचे पैसे काढण्यासाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात सुशिक्षित बेरोजगार युवकांना लायसन देण्याकरता टाळाटाळ केली जाते ज्यावेळेस पाच दहा हजार रुपयाची देवाणघेवाण होते त्याच वेळेस त्यांना लायसन मिळतो त्यांच्या सोबत जे शाखा अभियंते आहेत गाढवे नावाचे त्यांची सुद्धा चौकशी करत कारण त्यांच्याच माध्यमातून ते या भ्रष्टाचाराचं काम करत पाचगणी येथील बारा कोटीचं काम होतं ज्या कामाची जी कागदपत्र आहेत टेंडर नोटीस आहेत किंवा त्याच्यातली जी कागद आहेत त्याची सुद्धा सिओ मॅडमनी सफल चौकशी करावी त्याच्यात सुद्धा आमदारांना डावलून स्वतःची एजन्सी इथं त्यांनी दिलेली आहे आणि एवढ्या मोठं तेरा कोटीचं जे काम आहे त्याच्यात टेंडर देण्यासाठी जे ऍडजस्टमेंट झालेलं ते मोठ्या रकमेचे झालेले आहे याची सुद्धा चर्चा आज जिल्हा परिषद मध्ये होते मदले सोत्ताच्य। सोत्ताच्य मदले ली ली। की आमदारांना टावलिंग स्वतःच्या एजन्सी किंवा शेष मधले पैसे स्वतःच स्वतःच्या कार्यालयातली सगळी कामं कशी शेषमधल्या पैशातून केली गेली आणि त्यात कशाप्रमाणे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला या सगळ्या गोष्टी आज मी आदरणीय मॅडम यांच्या कानावरती घातलेल्या आहेत त्यांना ते दाखवलेले आहेत आम्ही त्यांना एवढीच विनंती केली की के ही चौकशी पारदर्शक व्हावी आणि ही पारदर्शक चौकशी होईपर्यंत त्यांना त्यांच्याकडून तो पदभार काढून घ्यावा आता जरी तुम्ही गेला तर त्यांच्या केबिनच्या बाहेर वीस ते तीस लोक थांबले असतात आपण फाईलचा गट्टा आपल्या टेबल पुढे ठेवता आणि लोक केबिनच्या बाहेर ठेवता जोपर्यंत काही सेटलमेंट ऍडजस्टमेंट होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही पद्धतीची फाईल आपण सही करत नाहीत मला सुशिक्षित बेरोजगार इंजिनियर आणि इथले जे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत माझ्यासोबत आता निवेदन देताना सुद्धा चार ते पाच कॉन्ट्रॅक्टर मॅडम मॅडमच्या दालनात होते त्यांनी सुद्धा त्यांची व्यथा सांगितलेली आहे म्हणजे हे नुसतं निवेदन द्यायचं म्हणून दिलेलं नाही त्यात तथ्य आहे आणि ज्यावेळेस स्वतः सुभेचा एक इंजिनियर मॅडम पुढे स्वतःचं दुःख सांगतोय की आम्हाला कशा पद्धतीने त्रास दिला जातोय कशा पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरला त्रास दिला जातोय हे स्वतः तिथं त्या कॉन्ट्रॅक्टर आणि इंजिनियरनी येऊन मॅडमला सांगितलेलं आहे त्यामुळं या भ्रष्ट अधिकाऱ्याला तात्काळ निलंबित करावा ही आमची मागणी आहे आणि याचा विचार नक्कीच मॅडम करतील ही अपेक्षा आहे आमच्या महायुतीच्या सरकारमध्ये शासनामध्ये अशा भ्रष्ट अधिकाऱ्याला कुठल्याही पद्धतीचा थारा किंवा स्थान नाही त्यामुळे मी पण हीच अपेक्षा करतो आदरणीय शिव मॅडम त्यांना नक्कीच निलंबित करतो